BMS जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। भारत माता की जय।
नमस्कार. आज आपण इथे OCWच्या माध्यमातून संविधान चौक इथे आलेले आहेत. OCWचे इथे कर्मचारी आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, इथे येण्याचं कारण काय?
OCW मध्ये जे मीटर रीडर कर्मचारी, मीटर रीडर आहेत, ते मीटर रीडर गेल्या 15 वर्षापासून त्या ठिकाणी OCW मध्ये नोकरी करत होते आणि यांना OCW कंपनीने मिनिमम वेजेस दिलेले नाही. हा महानगर आहे, नागपूर महानगरपालिकामध्ये OCW कंपनीने काम घेतलेलं आहे आणि इंजिनिअरिंग कंपनीच्या हिशोबाने परिमंडल 1च्या अनुसार यांना मिनिमम वेजेस जवळपास 23,000 रुपये दिलं पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून काही दिवस 7,000 दिले, 8,000 दिले, 12,000 दिले, आता खूप मुश्किलनं 15,000 रुपये यांना ते देत आहेत. यांची पिळवणूक केली. हे दिवस रात्र काम करतात, यांच्याकडनं 12-12 तास काम घेतात, हे 12-12 तास काम करतात, यांच्यावर अन्याय होत आहे आणि त्या अन्यायाला यांनी वाचा फोडला म्हणजे एक युनियन तयार केली. त्या युनियन, भारतीय मजदूर संघाची युनियन त्या ठिकाणी तयार झाली आणि त्या युनियनच्या माध्यमातून आम्ही त्यांच्याकडे लेबर कमिशनरकडे ही केस टाकली. लेबर कमिशनरच्या कोर्टात 6 महिने झाले. लेबर कमिशनरने आदेश देऊन सुद्धा OCW company काही ऐकायला तयार नाही आहे. OCWने जे नवीन काम एका कंपनीला दिले, त्या कंपनीच्या कर्मचाऱ्यांना 23,000 रुपये पगार आहे आणि यांना 15,000 रुपये पगार आहे. यांच्यावर हा अन्याय आहे. या अन्यायाच्या विरोधात आम्ही हे आज धरणे आंदोलन, एक दिवसाचे धरणं आंदोलन या ठिकाणी ठेवले आहे. याच्यावरही OCW ऐकलं नाही तर आम्ही हा धरणे आंदोलन आणखी बेमुदत करणार आहे. त्याच्यावरही त्यांनी ऐकलं नाही, आम्ही आमरण उपोषण करणार आहे. या साऱ्या बाबी आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर टाकणार आहे, यांच्याकडे दाद मागणार आहे आणि तरीही त्यांनी मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही आमरण उपोषण करून या कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज आंदोलन केले.